साहेब यांचं दुःखद निधन महाराष्ट्रातील तमाम जनतेचं हृदय याला हेलकावा देणार आहे. महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून त्यांनी देशभर आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाची एक धमक देशात निर्माण केली. ज्यांनी महाराष्ट्र घडवला असे स्वातंत्र्यानंतरचे जेवढे नेतेगण आहेत, ज्यामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या पासून पुढची पिढी, पिचड साहेबांपर्यंतची पिढी, यांनी महाराष्ट्र घडवला. सर्व अर्थानं, सर्व बाजूनं, सर्वांगीण स्वरूपानं महाराष्ट्र उभा केला. आमचं भाग्य होतं की अशाच एका महाराष्ट्र घडविणाऱ्या नेत्याच्या सहवासात आम्हाला राहायला मिळालं होतं. त्यांनी आम्हालाही घडवलं, आमच्यावर सामाजिक संस्कार घडवले, आम्हाला कार्यकर्ता म्हणून एक बळ दिलं. कितीतरी आंदोलनाचं नेतृत्व त्यांनी केलं, कितीतरी विकास कामांचे ते शिल्पकार ठरले. या तालुक्यातला जो जो कळीचा मुद्दा असेल, जो जो मूलगामी स्वरूपाचा प्रश्न असेल, या प्रत्येक प्रश्नामध्ये पिचड साहेब अग्रणी राहिले. आणि या तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, दळणवळणाचे प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, आदिवासी समाजाचे निर्माण झालेले काही सामाजिक प्रश्न असतील, पाटपाण्याच्या चळवळीचं उदाहरण तर अतिशय बोलकं अशा प्रकारचं उदाहरण आहे. या सगळ्याच एका बाजूनं आंदोलन तर दुसऱ्या बाजूनं सर्वांगीण विकास. प्रसंग पडला तर स्वतःच आंदोलनाच्या रणात उतरायचं, नाही तर मंत्रालयात जाऊन आपल्या कर्तृत्वानं या तालुक्यासाठी आणि महाराष्ट्राच्यासाठी जे करायला हवे ते करायचं. मग आदिवासींच्या बजेटचा प्रश्न असेल, आदिवासींच्या घुसखोरी संबंधाचा प्रश्न असेल, या सगळ्यामध्ये ते अग्रणी राहिले. राजकारणी नाही तर मधुकरराव पिचड हे मी पाहिलेले समाजकारणी नेते होते. ह्या माणसानं राजकारणावर फार कमी वेळेला भाष्य केलंय, पण सामाजिक अशा प्रकारच्या प्रश्नावर सर्वात पुढे मात्र ते राहिले. जेव्हा जेव्हा ते बोलायचे तेव्हा तेव्हा अकोले तालुक्याच्या कणाकणात आणि माणसाच्या मनामनात जो पुरोगामी विचार आहे तो पुरोगामी विचार त्यांच्या ओठावर सतत खेळत असायचा. त्यांनी कधीही पण कोणत्याही समाजात द्वेष पसरवला नाही, माणसा माणसात द्वेष निर्माण केला नाही. त्यांनी कितीतरी कार्यकर्ते उभे केले, त्यांना एक सामाजिक स्वरूपाची ताकद निर्माण करून दिली आणि त्यातून आमच्यासारखे कार्यकर्ते घडले. आम्ही कम्युनिस्ट पार्टीत काम करतोय, दशरथ सावंत हे समाजवादी चळवळीत काम करतात, हे आपले विरोधक आहे असं कधीही पण त्यांनी मानलं नाही. उलट आल्यावर पहिल्यांदा आमची आठवण काढणार, आमच्याबरोबर चर्चा करणार. त्यांच्या 40-50 वर्षाच्या जीवन प्रवासात हा माणूस स्वतःबद्दल बोललेच मी कधी ऐकलेलं नाही.
ते जेव्हा बोलतील तेव्हा या तालुक्यातला प्रश्नच घेतील. ते जेव्हा बोलतील तेव्हा माणसाचं आणि समाजाचं भविष्य कशात आहे त्याच्यावरच बोलतील आणि ते भविष्य घडवण्याच्यासाठी आटोकाट प्रयत्न करतील. अशा प्रकारचं एक नेतृत्व हे मधुकरराव पिचड यांच्यामध्ये होतं. अत्यंत शाळा मास्तराच्या पोटी साध्या कुटुंबात जन्माला आलेला हा मुलगा हा महाराष्ट्राचा आणि देशातला आदिवासींचा म्हणून नेता तयार होईल, जलनायक म्हणून, त्याशिवाय सामाजिक क्षेत्राचा नायक म्हणून क्रांतीवीर राघोजी भांगरेंच्या पावलावर पाऊल ठेवत पुढे जाण्याचा प्रयत्न करत वीर बिरसा मुंडा यांच्यामध्ये आदिवासी माणूस आणि आदिवासी माणसांचे हक्क हा माणूस सातत्यानं शोधत गेला, शेतकऱ्यांच्यासाठी सदैव लढत गेला. त्यांनी कधीही पण जे जे प्रश्न हातात घेतले ते प्रश्न व्यक्तीच्या नव्हे तर समाजाच्या समृद्धीचे होते. मग मुळा प्रवरा आढळा बांधण्याचे प्रश्न असतील, मग निळवंडे धरण असेल, एका धरणाला अकोले तालुक्यामध्ये 4 कॅनॉल तयार करायचे आणि प्रवरेच्या दुतर्फा डोंगर पायथ्यापर्यंत पाणी पोचवायचं. यांनी स्वप्न पाहिलं आणि ते प्रत्यक्षात उतरवलं. अत्यंत जिद्द, अत्यंत मेहनत आणि त्याच्यासाठी झोप किंवा ह्या माणसाला जेवण करताना सुद्धा कधी धडपणे यांनी कधी आपल्या जेवणाच्या ताटाकडे बघितलं नाही. त्यातही पण अनेक वेळेला चर्चा करीतच उभं आयुष्य ह्या माणसाने केवळ अकोले तालुका नाही तर महाराष्ट्र घडवण्यासाठीच आपलं आयुष्य व्यतीत केलं. अलीकडच्या काळातला आमच्या त्यांच्यापेक्षा कनिष्ठ असलेल्या पिढीतला आमच्या सर्वांचा मार्गदर्शक हरपलेला आहे. असा माणूस परत निर्माण होणे नाही. पिढी बदलत जाते, समाज बदलत जातो, प्रत्येक माणसाची आणि समाजाची जीवनशैली बदलत जाते, भविष्य वर्तवणं अवघड जातं. पण मधुकरराव पिचड हा असा एक दृष्टीचा नेता होता. आपल्या दूरदृष्टीनं त्यांनी महाराष्ट्रात आणि अकोले तालुक्यात अशा प्रकारच्या समृद्धीचं म्हणून एक काम केलं जे पुढच्या पिढींना लाभदायी राहील. त्यांना आदरांजली अर्पण करील आणि त्यांच्या कर्तृत्वाचा या पुढे सुद्धा या तालुक्यानं सतत त्या पाऊल ठशावर पाय ठेवत पुढे जावं अशी अपेक्षा पण व्यक्त करील. श्रद्धेय पितृतुल्य मधुकरराव पिचड साहेब यांना श्रद्धापूर्वक, आदरपूर्वक, विनम्रपणे मी आदरांजली अर्पण करतो.